आजकालचा सध्याचा हे आहे की कपल लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहून बघतात आणि मग लग्न करतात. तुमच्या बाबतीत असं काही झालं होतं का? हो, नाही.
प्रश्न मला काय प्रॉब्लेम नाही, मी मुलगा आहे.
पण काय प्रॉब्लेम?
<laughs>
एक मिनिट, मुलगा आहे म्हणून नाही.
पण झालं होतं का असं?
नाही नाही, मुलगा म्हणून नाही.
तुम्ही सांगायला <chuckles> पुढे मागे पुढे मागे होतंय, सांगू की नको?
झालं होतं, झालं होतं. सुपर्णा काय, हो, सुपर्णाच्या घरी माहिती नव्हतं कदाचित, but I tell you what happened.
<laughs> नाही, हा म्हणजे माहिती नव्हतं असं नाही.
नाही नाही, I tell you, Covid जेव्हा झालेला बेसिकली.
म्हणजे रिलेशनशिप, लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये तुम्ही होतात.
नाही नाही, असं नाही म्हणू शकत आपण.
म्हणजे <laughs> हो बोललात ना की सुपर्णाच्या घरी माहिती नव्हतं म्हणजे.
मी सांगतो, मी नाही नाही, तसं काय झालं होतं ऍक्च्युली, कोविड हिट आणि लॉकडाऊन झालेलं आणि we were staying, म्हणजे मी, माझ्या बहिणी, माय फॅमिली बेसिकली, आम्ही राहत होतो आणि तेव्हा शिफ्टिंग वगैरे चालू होतं सुपर्णाचं आणि तिला जस्ट ते घर सोडायचं होतं.
हा, ओके okay. हम्म.
आणि आपल्या 24 मार्च 2020ला पहिला लॉकडाऊन सुरू झाला, जो बँग ऑन लॉकडाऊन झाला.
हम्म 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 हम्म
That was the period when she was supposed to shift.
हम्म
मी म्हटलं आता कुठे जाणार, कुठे घर शोधणार, काय करणार, एक तर सगळं शटडाऊन आहे.
हम्म. बरोबर बरोबर.
तर म्हटलं कम स्टे विथ अस, म्हणजे काय सगळे घरातले आहेतच.
हम्म.
तो that way मी, माझी मम्मी, माझ्या तीन बहिणी आणि सुपर्णा असे आम्ही
मी लिव्हिंग मध्ये होते.
Live relationship, wow.
लिव्ह इन मध्ये होतो. <laughs> So it was a family live in for quite a long time and
किती वेळ, किती वर्ष, म्हणजे किती महिने, वर्ष?
2 years I guess, 2 years,
2 years कोविडचे.
wow.
2 years.
पण फॅमिली सोबतच तू त्यांच्या राहत होतीस खरंच 2 वर्ष?
हो हो हो, yes.
हे वेगळ्या प्रकारचा लिव्ह इन रिलेशनशिप आहे Guys.
Exactly.
And I guess that is necessary and that turned out to be completely positive
हम्म हम्म
हो.
in our case. कारण ही कॉन्सेप्ट माहिती असणं, आता तर हे आम्ही ऑन टेलिव्हिजन किंवा म्हणजे ऑन रेकॉर्ड सांगतोय, बट आमच्या त्या फॅमिलीज सपोर्टिव्ह होत्या आणि तेव्हा त्यांनी तेव्हाची सिच्युएशन समजून घेतली, आमची पण सिच्युएशन समजून घेतली, म्हणून हे पॉसिबल झालं.
हम्म हम्म. घेतली. हम्म हम्म
ऍक्च्युली
त्यामुळे माझी आई, माय सिस्टर्स, तिचे मम्मी पप्पा ते होते ओके, they knew की ओके असं असं आहे, याची पण आई आहे.
हम्म
अँड it was आमच्यासाठीच हे ते प्रकरण सगळं नवीन होतं, त्यामुळे आम्हीच इतके चाच पडत होतो की म्हणून का
हम्म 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 हम्म.
काय करायचं आता, असं करायचं काय म्हणजे ते आता?
म्हणजे काय करायचं की लिव्ह इन तर है, म्हणजे मग हे अलाउड है नाही है क्या मतलब. मला तर असे पण प्रश्न विचारलेत आता ऑफकोर्स खूप वर्षांनंतर जेव्हा कळलं लोकांना, म्हणजे माझे खूप जवळचे मित्र आहे जे क्युरियस असतात की लिव्ह इन हा शब्द, आता तुला माहिती आहे, तू बोलता बोलता बोलून गेलीस लिव्ह इन, यांना माहिती असेल, यांना माहिती असेल, पण काही लोक जे माझे मित्र पण आहेत चांगले, त्यांना नाही माहिती लिव्ह इन किंवा, तर त्यांनी मला लिटरली प्रश्न विचारले, म्हणजे काय असतं नक्की, म्हणजे लिव्ह इन म्हणजे आता लग्न तर होत नाही.
हा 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 हा. ओके.
म्हटलं नाही, तसं काही नाही. नाही म्हणजे मग काय, म्हणजे रजिस्ट्री नोटरी करतात का काय करतात म्हणे. हे मला ऍक्च्युअल आलेले प्रश्न आहे की लिव्ह इन म्हणजे आपण नोटरी करायचं असतं की काय, how does that prove that it's a live in and it is, आम्ही काय गैर हे नाही करत
करतो का? हां. हं, हं. नाही
करत नाहीये.
आहे, we are just two people staying together with consent.
करत आहे. okay. हं, हं. हं.
तर लोकांना हेही माहित नव्हतं and people of our age की ज्यांना लिव्ह इन हा काय प्रकार आहे हे मे बी क्लिअरली माहिती नव्हतं.
माहिती नव्हतं. हं.
तर I explain them, म्हटलं नाही तसं नसतं, and I told them.
हं, हं. हं, हं, हं.
So this is आमचं पण जे होतं, you can call it a live in, but it was a family thing all
हं.
Family live in,
family. हं, हं.
together.
but it turned out very well. कारण काय आहे ना, लिव्ह इनचा जो टॅबू म्हणूयात आपण, जो आपल्या सोसायटीत आहे अजूनही, पण ना त्याचा खूप फायदा होतो.
हं. हां, हां.
कारण म्हणजे चला, आमच्याकडे तर फॅमिली होती, सगळं सगळंच होतं, त्याच्यामुळे मला तर उलट जास्त त्यांना समजून घेता आलं आणि त्यांनाही मी कळले की मी कशी आहे, मी कशी राहते, माझं काय काय माझ्या पद्धती आहेत, सवयी आहेत, सगळंच कळलं.
हं, हं. हं. स्वभाव काय आहे?
पण एकमेकां म्हणजे इंडिव्हिज्युअली जरी राहत असतील लिव्ह इन मध्ये तरी ना त्याचा फायदा खूप आहे, कारण you come to know that person. असं भेटणं बाहेर आपण खूप छान भेटू, जसं आता हा म्हणजे आपण भेटतोय तर आपण हा बाबा छान छानच बोलणार आपण का, why will show our own real colours?
काही तास भेटतो. हं, हं. म्हणजे आपण असा विचार करतो काही तास भेटतो त्याच्यामध्ये कशाला भांडा उगाच.
Exactly. तर
Right.
हं.
ते होत नाही. पण ते एकत्र राहिल्यामुळे ना तुम्हाला आधीच कळून जाते की व्यक्ती ऍक्च्युली कशी आहे आणि त्याचा खरंच फायदा होतो.
बरोबर.
म्हणजे काही नाही तर I think overall compatibility कळते.
बरोबर. हं.
सो it's not bad किंवा तुम्हाला माहिती पाहिजे what boundaries you want to set, you can set, त्याला काही हे नाहीये.
हं, हं.
पण I would suggest doing that because it is actually a very good thing. पुढचं आयुष्य अख्खं खराब करून घेण्यापेक्षा एक महिना त्याला दिलेला any time better is what I feel.
हं, हं. हं, हं, हं. पण हां, हे तर तुझ्या बाबतीत तुमच्याकडे सिच्युएशन आली म्हणून तुम्ही लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये होतात. पण त्याच्या आधी असा विचार केला गेला नव्हता की लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहून, जसं तू म्हणतेस की ते बेटर आहे, पण असा विचार केला गेला नव्हता की होता?
नाही, तसा
नाही, असं काही थॉट
नव्हता,
नाही,
नव्हता, पण it
नव्हता.
that was never a thought, it happened for good.
happen for good असं.
पण तू जसं म्हणाला की तू फॅमिली सोबत लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत होतीस, पण अगेन फॅमिली बरोबर राहणं आणि लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये दोघं राहणं याच्यामध्ये खूप फरक आहे. कारण की दोघांना जाणून घेणं, कारण की आता ऑब्व्हियसली तू पहिल्यांदा त्यांच्याकडे राहायला गेली असेल तर तुला काही त्यांना सांभाळणं प्लस जो काही तुझा बॉयफ्रेंड आहे त्याला सांभाळणं, त्याला जाणून घेणं प्लस त्यांना पण जाणून घेणं, म्हणजे एक सासरे आल्यासारखं जो आधीच सासरी गेली होतीस, बट <laughs> ते एक डिफिकल्ट
त्यांना पण हो.
<laughs>
तुझ्यासाठी गेलं होतं का?
हो, इट खूप डिफिकल्ट होतं, कारण खूप वेगळ्या पद्धती आहेत दोन्ही घरच्या, तर होतं डिफिकल्ट.
दोघांच्या.
बट त्यांनी पण माझ्यासाठी ते सोपं केलं, बीइंग त्याच्या बहिणी माझ्याच एजच्या असल्यामुळे आम्हाला तो असा फ्रेंडली, आम्ही ती चौघी फ्रेंड्स झालो पहिले, त्यामुळे तो एक फायदा झाला.
हं. हं, हं, हं. एक्सेप्ट पण करणं फॅमिलीने पण खूप इम्पॉर्टंट आहे.
हा, त्यांना पण ते कळलं की हा ती खूप छान फ्रेंड झोन मध्ये गेलो आम्ही ऍक्च्युली
Right.
हं, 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 हं.
सगळेच.
मी नाही.
हा, म्हणजे तू नाही ऑफकोर्स, <laughs> तू गेला असता तर इथे नसतो आपण.
हं, हं. तो नाही. <laughs> बरोबर.
आणि आईंबद्दल बोलायचं तर she was very cool, she was ready to accept things माझ्या बाबतीत, की ठीक आहे चला ही अशी आहे.
हं. हं.
मी पण त्यांच्या बाबतीत एक्सेप्ट करत होते की काही सवयी कशा वेगवेगळ्या आहेत, तर आम्ही दोघे ऍडजस्ट करत होतो एकमेकींना.
हं. हो.
त्यामुळे तो आता तर त्याचं काही हेच नाही, म्हणजे it's like mother daughter only.
मग हां.
त्यामुळे आता काहीच वाटत नाही, पण ते इनिशियल क्रुशल होतं, but it took a little bit time.
हं. मग किती वेळ गेला तुला थोडंसं Adjust करायला?
तरी एक साधारण 2-3 महिने गेले असतील मॅक्स.
पण तुला असं वाटत नव्हतं की अरे म्हणजे ॲडजस्ट नाही जेव्हा होत तेव्हा आपण प्रयत्न करत असतो, ट्राय करत असतो. अरे यार, काय यार, कोणत्या सिच्युएशनमध्ये ह्याच्यातून मी बाहेर कसं पडू किंवा मी ह्यांना कसं हँडल करू, ह्याला कसं हँडल करू?
नाही, असं फक्त मला वाटतं अख्ख्या 2 वर्षात जेवढ्या मी राहिलो एकत्र त्या लिव्ह इन फॅमिली लिव्ह इन मध्ये, तेव्हा मला वाटतं हार्डली एकदा अशी सिच्युएशन आली होती जिथे I had become rebellious.
फॅमिली बरोबर. काय झालं होतं? नाही.
नाही, let's not go there.
Okay, okay, okay. No problem. <chuckles>
<laughs> But तो मला अख्ख्या 2 वर्षात तो एकच इन्स्टन्स आठवतो.
हं, हं.
अदर दॅन that कुठेच असं नाही झालं की त्यांनी मला ऍडजस्ट करून नाही घेतलंय.
हं, हं, हं.
तो एकदाच तो मला तो एकच फक्त एकच सिच्युएशन होती, that's it.
ओके.
पण she made it very easy for me.
Sanket, तुझं काय म्हणणं आहे Live-in relationship बाबत? जसं तिने सांगितलं की ते बेटर आहे, बट तुझं काय म्हणणं आहे त्यावर ओव्हरऑल? कारण की आजकाल कसं होतं की Live-in relationship हे ह्याच्यासाठी बदनाम आहे बोलायला हरकत नाही, की लोकं Live-in रिलेशनमध्ये राहतात, नंतर मग ब्रेकअप करतात, का तर तुझं माझं जमत नाही आणि मग ते तो शब्दच खराब करून टाकलाय लोकांनी.
For us, yeah.
Right.
So
Mostly काय आहे ना Live-in relationships, कारण तसं बघायला गेलं तर ती कॉन्सेप्ट वेस्टर्न आहे का इंडियन आहे ते नाही मला माहिती, बट ॲज you said की बदनाम केलेलं आहे म्हणजे काय, स्वतःच्या प्रॉफिटसाठी किंवा स्वतःचं काम करून घेण्यासाठी मोस्टली या गोष्टीचा वापर केला जातो युजली, आणि तसंच तिच्याकडे बघितलं पण जातं.
हं, हं. हं.
आमच्यासाठी it happened by chance, but it was a very good thing which happened.
Okay. हं.
आणि माहिती नाही आता काय फरक असेल की लिव्ह इन फक्त दोघांचंच आणि फॅमिलीचंच.
फॅमिलीमध्ये.
दोघांचं तर फक्त मला माहिती नाही, पण फॅमिलीचं कसं असतं हे तर आता सुपर्णाने तुला सांगितलंच.
सांगितलं. हं.
त्यामुळे डेफिनेटली it is जसं लग्न होण्याच्या अगोदर ते सेम प्रोसिजर की लग्नानंतरची जी प्रोसेस आहे ती लग्नाआधीच बघितली.
हं. गेल्याच्या आधी. हो, बघितलं.
त्यामुळे तेव्हा तर काय तेवढा थॉटही नव्हता किंवा काहीही नव्हता, बट स्टील मे बी त्याच्यामुळे कुठेतरी गोष्टी स्पार्क झाल्या असतील पॉझिटिव्हली, आणि त्याच्यामुळे then I also got convinced जे एक, आणि कदाचित आम्ही एकमेकांना सोडलं नाही त्या सिच्युएशनमध्ये, कारण we were meant to be together.
काही नव्हतं. हं, हं, हं. हं. हं, हं.
So I think that was the force which kept us
हं.
बाउंड म्हणता येईल, binded together.
हं.
It was binding us together.
हं.
त्या फोर्सने आम्हाला एकत्र ठेवलं.
हं, हं, हं.
तो it is a good thing. जरी आमच्याबरोबर बाय चान्स झालेली असली तरी it happened for good.
It happened for good.
We enjoyed, we became friends.
हं.
म्हणजे mostly she became friends with my entire family.
हं. हं.
आमच्या प्रत्येक फंक्शनला सुपर्णा आलेली आहे.
हं.
तिच्या घरी हे माहिती नसेल पण तरी ती आलेली आहे.
मला माहिती आहे सगळ्यांना.
हो, आणि त्यामुळे माझ्या घरी सगळ्यांना सुपर्णा कोण आहे हे खूप वर्षांपासून माहित होतं की हो, म्हणजे ती ॲज अ पर्सन किंवा हा she is a actor आणि ही संकेत बरोबर आहे.
<laughs> माहिती आहे. As a friend किंवा को-ॲक्टर.
त्याच्या मागे पुढे वर खाली कोणी काही प्रश्न विचारला नाही, कारण माझ्या घरचे आहेत तितके कूल,
घरी कोण माहीत नाही.
हो.
कोणी एकानेही प्रश्न विचारला नाही. म्हणजे आणि ते नाही, they trust in me आणि तो ट्रस्ट मी त्यांचा कुठेतरी आजही ठेवलेला आहे, जपलेला आहे.
हं.
त्यामुळे मला फार प्रश्न असेही विचारले जात नाही.
जात नाहीत.
पण म्हणजे लिव्ह इन वर मला फक्त एक छोटीशी गोष्ट सांगायला आवडेल की नंतर लग्नानंतर डिवोर्स होण्यापेक्षा it's always better you check your compatibility पहिले, रादर दॅन नंतर ते सगळं खराब होऊन लाईफ टाईम ते खराब होऊन जातं.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं. हं, हं, हं.
म्हणजे मी खूप अशा मुली पण बघितल्या ज्यांचे डिवोर्स झाल्यामुळे त्यांना आता परत लग्न नाही करायची इच्छा आहे किंवा त्यांचा त्या ह्याच्यावरून विश्वास उडालाय.
हं. उडाला.
तर rather than going for something that is going to तुमची लाईफ चेंज करणार आहे, त्याच्यापेक्षा एक छोटासा प्रयोग म्हणूयात आपण, छोटासा प्रयोग आधीच करून बघा.
करून बघा. बरोबर.
It's a modern day solution असं आपण म्हणू शकतो.
म्हणू शकतो.
आणि लिव्ह इन म्हणण्यापेक्षा जरी असंच कोणी एकमेकांच्या घरी, म्हणजे मुलगा जरी त्या मुलीच्या घरी जाऊन राहिला 1-2 महिने तर काय प्रॉब्लेम नाहीये,
हा, that's fine.
बरोबर.
कळतच ना, राहणंच आहे ना शेवटी.
हं, हं.
तर तसंही करूच शकतो. उलट जसं आता आम्ही फॅमिली लिव्ह इन कोणी बघितलं होतं, आम्ही पण नव्हतं बघितलं, पण झाला.
तुमच्यामुळे वेगळा शब्द लोकांना कळला. Family live in.
Family live in
exactly.
Live in.
तर तसंच मुलंही करू शकतात, राहू शकतात एखाद महिना, काय त्यात लाज वाटण्यासारखं काहीच नाही उलट.
शकतात. हां. हां, ऑब्व्हियसली.
त्यामुळे फॅमिलीचे पण ओळख होते, सगळं होतं and it makes things easy.
easier.
हं. पण तू मगाशी स्टार्टिंगला म्हणालास ना, की नाही सुपर्णाच्या घरी माहिती होतं की नाही.
बाकी काय. <laughs>
हां, ही काय गोष्ट आहे? तिच्या घरी नव्हतं का माहिती?
नाही, माझ्या मम्मी पप्पांना माहिती होतं, कारण तेच जसं त्यांनी सांगितलं कोविडच्या वेळी शिफ्टिंग आणि त्याच्यात खूप प्रॉब्लेम्स झाले ऍक्च्युली.
हो.
तो I was, त्यांना माहितीच होतं एनी which way.
हं.
तर मी त्यांना फक्त हेच सांगितलं की मी संकेतच्या घरी राहते, म्हणजे मला ऑप्शन नव्हता तेव्हा, had to do something about it.
हं. हं. हं.
पण असंच आहे आता काका वगैरे थोडे सेकंड रिलेटिव्ह म्हणू आपण, अगदी मम्मी पप्पांना माहिती होतं, दीदीला माहिती होतं, जीजू, एव्हरीबडी न्यू that.
हां. रिलेटिव्हज पण. हं. हं.
बट जे नंतर सेकंड, हा त्यांना थोडा आयडिया नव्हतं, माझ्या बहिणींना वगैरे किंवा माहिती होतं त्यांना, बट ते एक माहित नाही ह्यांचा जसा कदाचित इकडे जसा सिबलिंग्सचा म्हणा किंवा इकडे जसा बॉन्ड आहे ना तसा तेवढा नाही आमचा की तेवढे ते येतात किंवा असं काही आमचं बोलणं होतं खूप त्या विषयावर.
नंतर काका, मामा. हं. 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 तेवढा नाहीये.
सो असं झालं नाही की कधी मला शेअर करावं लागलं किंवा त्यांनी विचारलंय, त्यामुळे ते विचारलं नाही तर उत्तर का द्या
हां, हां. उत्तर काय देणार?
हा
<laughs> असं झालं.
आज माहिती पडलं <chuckles> सगळ्यांना.
<laughs>
हा, आणि मे बी त्यांना तेव्हा ते एक्सप्लेनही करता आलं
करता आलं
हा,
नसतं तिला,
नसतं. बरोबर.
कदाचित.
त्यामुळे हा की काय
पण आज त्यांनी ऐकल्यावर ते समजून पण घेतील.
होपफुली.
<chuckles>
येस.